हा माणूस उच्चवर्णीय आहे, ब्राह्मण आहे. हा ब्राह्मण माणूस ॲट्रॉ
नमस्कार, स्वागत आहे तुमचं जागल्या भारतच्या या नव्या एपिसोडमध्ये. मी मिलिंद धुमाळे. निखिल वागळेंना अटक होणार का? गेल्या काही दिवसांपासून हा प्रश्न चर्चेचा विषय बनला आहे. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावरती अॅट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. इकडे कल्याणमध्ये आंबेडकरी चळवळीतील एक कार्यकर्ते प्रसाद देठे यांच्यावरती गेल्या काही दिवसांपूर्वी जीवघेणा हल्ला झाला होता, पण पोलिसांनी अॅट्रॉसिटी दाखल करून घेतलेली नाही. अनेक प्रकारे दबाव आणल्यानंतर पोलिसांनी अॅट्रॉसिटी दाखल केली, पण आरोपी मात्र मोकट आहेत. इथं मात्र वेगळं चित्र आहे. इथं एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे ब्राह्मण आहेत. ते पुरोगामी वगैरे चळवळीतले कार्यकर्ते आहेत, सर्वांना माहितीच आहे. परंतु जर कास्ट बेस जर आपण पाहिलं तर ते ब्राह्मण आहेत आणि अॅट्रॉसिटी ऍक्टची तक्रार दाखल करणारा सुद्धा ब्राह्मण. एकूणच सगळी थट्टा सुरू आहे.
आता गंमत बघा, अॅट्रॉसिटी अॅक्ट लावा असे म्हणतायत. सुनील विश्वनाथ देवधर हा माणूस उच्चवर्णीय आहे, ब्राह्मण आहे. हा ब्राह्मण माणूस अॅट्रॉसिटी ॲक्टचा वाप किती कसा गैरवापर करतोय बघा. आणि त्याच्यामध्ये सुद्धा राष्ट्रपतींचं नाव गुंतवून.
म्हणजे ज्याच्यासाठी कायदे बनवलेले आहेत, ज्यांचं संरक्षण झालं पाहिजे, अन्याय अत्याचार दूर झाले पाहिजे, त्यांच्यासाठी कायदे बनवले गेलेले आहेत, परंतु ते राबवले न जाता अशा प्रकारे त्याचा मिसयूज मोठ्या प्रमाणात सुरू आहे. दुसरीकडे मात्र कायद्याचा गैरवापर होतोय अशी कोल्हेकोई सुद्धा केली जाते. मी स्वतः अशा एका बोगस केसमध्ये प्रत्यक्ष साक्षीदार होतो. पुण्यात घडलेली घटना आहे, विश्रामबाग पोलीस स्टेशन, त्याबद्दल मी कधीतरी सांगेन असतो. परंतु या कायद्याचा गैरवापर करणारे, गुन्हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारी लोक, जात दांडगे, दहशत माजवणारे, मसल पॉवर असणारे, अशीच लोक अशा घटनांमध्ये तुम्हाला ज्यांचा राजकीय कनेक्शन्स आहेत, वरद असते किंवा राजकीय नेते आहेत, ती लोक आपल्याला पाहायला मिळतात. पण दुसरीकडे चित्र असं आहे की जिथे अन्याय अत्याचार होतो अशा ठिकाणी मात्र या गोष्टी म्हणजे अशा प्रकारचे गुन्हे नोंदच केले जातात. प्रसाद देठेच्या केसमध्ये आपण हे बघतो आहोत. याच अनुषंगाने आपल्या चर्चा आहे. निखिल वागळेंवरती गुन्हा पण दाखल झालाय, त्यांच्यावरती अटकेचा सुद्धा त्यांना अटक होईल अशा प्रकारचं भक्तांकडून बोललं जातंय. यामागची पार्श्वभूमी काय? निखिल वागळेंना अटक होणार का?
हा एक प्रश्न इथे उपस्थित होतो. त्यांच्यावर दाखल झालेला जो गुन्हा आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेले भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांना गेल्या काही दिवसापूर्वी भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता, तशी जाहीर घोषणा करण्यात आली होती आणि यावेळी अनेकांनी सोशल मीडियामध्ये टीकेची झोड उठवली होती. हा पुरस्कार अडवाणी सारख्या माणसाला देणं लोकांना आवडलेलं नाही. यातून स्पष्ट झालं की लोकांचा या गोष्टीला विरोध आहे. मी स्वतः फेसबुक आणि ट्विटरवरती यासंबंधी प्रश्न विचारून माहिती घेण्याचा प्रयत्न केला. भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न कोणत्या कामगिरीसाठी दिलेला आहे, त्यांनी देशासाठी काय योगदान दिलंय की त्यांना भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार जो म्हटला जातो, ज्याचं एक ज्या पुरस्काराची एक प्रतिष्ठा आहे, तो पुरस्कार त्यांना कोणत्या योगदानासाठी दिला गेला. माझ्या या पोस्टवरती फेसबुक, ट्विटर या दोन्ही प्लॅटफॉर्मवरती एकही उत्तर मला मिळालेलं नाहीये. तुम्हाला जर या संदर्भात जर उत्तर माहिती असेल, त्यांचं योगदान माहिती असेल तर आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट सेक्शन खाली कमेंट करून नक्की कळवा की त्यांचं नक्की देशासाठी योगदान काय. केवळ ते राजकीय एका पक्षाचे राजकीय नेते आहेत म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला गेलाय का, की त्यांनी रथयात्रा काढली म्हणून पुरस्कार दिला. <clears throat> आता ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या विरोधात भाजप नेते सुनील देवधर यांनी तक्रार दाखल केली. याला कारण ठरलं ते एक ट्विट. निखिल वागळे यांनी लालकृष्ण अडवाणी आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याबद्दल एक ट्विट केलं होतं. या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलंय, एका दंगलखोराने दुसऱ्या दंगलखोराला दिलेली शाबासकी. या ट्विटमुळे भाजप समर्थक लोकांचा तिळपापड झाला आहे. याच संतापातून सुनील देवधर यांनी तक्रार दाखल केली. त्यांनी म्हटलंय, भाजप नेते सुनील देवधर यांनी माझ्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात केलेली तक्रार, त्याच्यात काही दम नाहीये. निर्भय बनोच्या पुण्याच्या सभेत आता जी प्रस्तावित सभा आहे त्या सभेला अडथळा आणण्याचा हा प्रयत्न आहे. मला अटक झाली तरी ही सभा होणारच. असीम सरोदे माझे वकील आहेत. या खोट्या तक्रारीविरुद्ध आम्ही कायदेशीर मार्गाने लढू आणि जनतेचा आशीर्वाद माझ्यासोबत असेलच, असं निखिल वागळे यांनी व्हिडिओ करून आपली प्रतिक्रिया दिली होती. तुम्ही ती ऐकू शकता.
निर्भय बनोची सभा शुक्रवारी नऊ तारखेला, नऊ फेब्रुवारीला पुण्यामध्ये निळू फुले सभागृहात आहे, साने गुरुजी स्मारकामध्ये. त्या सभा सभेमध्ये अडथळा निर्माण व्हावा म्हणून ही पोलीस तक्रार सुनील देवधरांनी केली असा माझा स्पष्ट आरोप आहे. सभा होणार आहे, ती सभा कोणत्याही परिस्थितीत रद्द होणार नाही आहे. शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत लढणार, मागे हटणार नाही.
त्याच्यानंतर भाजपकडून निखिल वागळे यांची सभा होऊ नये म्हणून पोलीस स्टेशनला एक अर्ज देण्यात आला. त्यामुळे निखिल वागळे सरांनी ज्या गोष्टींची भीती व्यक्त केली होती किंवा शंका व्यक्त केली होती ती शंका खरी ठरली. म्हणजे ही सभा होऊ नये असं भाजपला वाटते आणि त्यासाठी ते आटोकाट प्रयत्न करत आहेत. आता निखिल वागळे यांच्या त्या ट्विटचा संदर्भ आपण जर पाहिला तर आपल्याला काही गोष्टी इथे क्लिअर होऊन जातील. अडवाणी यांना निखिल वागळे यांनी दंगलखोर म्हटलेलं आहे. भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांना निखिल वागळे यांनी दंगलखोर म्हटलेलं आहे. ब्याण्णवची गोष्ट आहे. अडवाणींनी त्यावेळी रथयात्रा काढली आणि त्यानंतर बाबरीच्या वर चढून ती नासधूस करण्यात आली होती. त्याचे फोटो व्हायरल झाले, व्हिडिओ आहेत, माहिती आहे आपल्या सर्वांना. त्यानंतर पुऱ्या भारतभर धार्मिक दंगे उसळले होते. हा एक घटनाक्रम आहे. त्यावर हजारो रिपोर्ट, बातम्या, अहवाल बरंच काही आलेलं आहे. आम्ही प्रत्यक्षदर्शी आहोत. त्या बाबरी मस्जिद विध्वंस जो झाला त्याचे आम्ही प्रत्यक्षदर्शी आणि फर्स्ट हँड ज्याला अनुभव बोलतो, म्हणजे आम्ही त्या काळात होतो, त्यामुळे आम्ही सुद्धा काही गोष्टी अनुभवलेल्या आहेत. या दंगलीच्या संदर्भात एक आयोग नेमण्यात आला होता. त्या आयोगाचं नाव आहे लिब्राहन आयोग. त्यावेळी हरियाणा कोर्टात न्यायाधीश असणारे जस्टिस मनमोहन सिंह लिब्राहन यांना तीन महिन्याचा कालावधी या तपास कार्यासाठी देण्यात आला होता आणि अहवाल सादर करण्यासाठी तीन महिन्याचा कालावधी देण्यात आला. लिब्राहन आयोगाने त्यांचा कार्यकाळ वाढवत सतरा वर्षे ताणली. म्हणजे तीन महिन्याचा काळ जो त्यांना पिरियड दिला होता ती टाइमलाईन त्यांनी सतरा वर्षे खेचली. आता ही एक प्रकारची क्रूर थट्टाच आहे असं म्हटलं पाहिजे. आणि या सर्वच पक्षी समान भागीदार आहेत. कोण काँग्रेस असो, भाजप असो, राष्ट्रवादी असो, डावे उजवे सगळे. कारण एक आयोग सतरा वर्ष एका प्रकरणाची चौकशी करतो, तपास करत राहतो. सतरा वर्ष त्याला तुम्ही काळ वाढवून देता, कार्यकाळ वाढवून देता त्याचा. सतत या गोष्टी भारतात सुरू होत. त्यामुळे न्याय हा तिथेच त्याच वेळी संपलेला होता असं आपण म्हणू शकतो. आता या लिब्राहन आयोगामध्ये त्याच्या रिपोर्टनुसार अडवाणींना त्यात दोषी ठरवण्यात आलं होतं आणि या आयोगाचा आयोगाच्या रिपोर्टनुसार जर कारवाई केली गेली असती तर आज अडवाणी आज जेलमध्ये असते, असं उत्तर प्रदेश अल्पसंख्याक सेलचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष शाहनवाज आलम यांनी म्हटलंय.
बाबरी मस्जिद विध्वंस के मुख्य आरोपी रहे हैं। अगर लिब्राहन आयोग की रिपोर्ट पे अमल हो गई होती तो ये जेल में होते।
यावरून अडवाणी यांच्यावर ठपका होता हे स्पष्टच होतं. दुसरे निखिल वागळेंनी ज्यांचा उल्लेख केला, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गुजरातच्या दंगलीत त्यांची काय भूमिका होती आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यावेळी त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ नेते अटल बिहारी वाजपेयी यांनी मोदींना त्यावेळी राजधर्माची आठवण करून दिली होती. ही खूप मोठी गोष्ट आहे.
नहीं, चीफ मिनिस्टर के लिए मेरा एक ही संदेश है कि वो राजधर्म का पालन करें।
या सगळ्यांची सोशल मीडियामध्ये सगळीकडे माहिती आहे, विकिपीडियावर माहिती आहे. आणि त्याच एका माहितीत विकिपीडियावरती अनेक रिपोर्टमध्ये मुंबईत ज्या धार्मिक दंगली उसळल्या यानंतर त्याच्यामध्ये नऊशे लोक, सुमारे नऊशे लोक मारले गेले होते आणि या नऊ आणि दोन हजारहून अधिक लोक जखमी झाल्याचं त्याच्यामध्ये म्हटलं गेलं. या मारले गेलेल्या नऊशे लोकांमध्ये बहुसंख्येने जी संख्या होती ती मुस्लिमांची होती. त्या दंगलखोरांनी त्यावेळी खाजगी आणि सरकारी मालमत्तेचं प्रचंड नुकसान केलं होतं. उत्तर प्रदेशातील अयोध्येत बा बाबरी मस्जिदचा जो पाडल्यानंतर या दंगली उसळल्या होत्या आणि काही घटना आम्ही स्वतः स्वतः देखील अनुभवलेल्या आहेत. आमच्या जवळ असणाऱ्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये एक मुस्लिम कुटुंब राहत होतं. हे कुटुंब म्हणजे या दंगली सुरू झाल्यानंतर निघून गेलेलं. त्यांचा दरवाजा बंद होता, लॉक होता. तो लॉक तोडून, दरवाजा तोडून जमावाने त्यांचं सामान बाहेर फेकलं. त्या सामानाला आगी लावण्यात आल्या, जाळपोळ करण्यात आली. बऱ्याच ज्या गोष्टी भेटतील त्या सगळ्या जाळण्याचा प्रयत्न झाला. प्रयत्न म्हणजे जाळच ते. त्यातल्या काही वस्तू लोकांनी पळवून नेल्या अक्षरशः. आम्ही बघत होतो, आम्ही लहान होतो, थरथर होते ते बघताना सगळे. आम्हाला लांबून त्या गोष्टी दिसत होत्या. दुसरी घटना आमच्या घराच्याच मागे काही अंतरावरती एक मुस्लिम कुटुंब होतं. त्या बी एम सीच्या ज्या चाळी आहेत त्याच्यामध्ये त्यांची रूम होती. ते सुद्धा निघून गेलं होतं. त्यांचं घर बंद होतं, परंतु तरी सुद्धा त्या घराला आगी लावण्यात आली होती. हे सुडाची भावना किती टोकाची होती, म्हणजे कोण अपराधी असो नसो त्या सगळ्यांना त्या आगीत जाळलं जात होतं आणि त्या घराला सुद्धा आग लावण्यात आली होती. त्या घरामध्ये सिलेंडर होता आणि त्याचा आगीमध्ये स्फोट होऊ नये म्हणून मग फायर ब्रिगेडला बोलावलं बोलावलं गेलं. मग त्या फायर ब्रिगेडची गाडी आली आणि मग ते सिलेंडर बाहेर काढलं, त्या सगळ्या आग विझवण्यात आली. त्यावेळी मित्रांनो बाहेर पडण्याची देखील भीती वाटायची. म्हणजे बाहेर पडायला तर कर्फ्यूच लागलेला असायचा, त्यामुळं खेळणं फिरणं सगळं बाजारात जाणं सगळ्या प्रकारच्या गोष्टी बंद असायच्या. यामुळे भारताच्या सार्वजनिक परिप्रेक्ष्यात जर आपण पाहिलं तर नागरिकांना काय वाटतं, याचं मत काय आहे, सर्वसामान्य नागरिकांचं मत काय, हे आपल्या सर्वांना माहीत. म्हणजे दुसरीकडे न्यायालयांचे निकाल आता कसे लागतायत दोन हजार चौदा पासून आपण त्या ते सुद्धा अनुभवतोय. त्यामुळे या दोन मुद्द्यावरून निखिल वागळे यांनी जे कोट केला होता दंगेखोरांनी, एका दंगेखोराने दुसऱ्या दंगेखोराला पुरस्कार दिला असं म्हटलेलं जे होतं त्यावर ते ठाम आहेत. त्यांनी त्याच्यावरती सुद्धा म्हटलं स्पष्टपणे की त्यामुळं निखिल वागळे यांनी थेटपणे भाजपच्या सुनील देवधर यांना अंगावरच घेतलं डायरेक्ट. त्यांनी देवधर यांची मराठीची शाळा सुद्धा घेतली. देवधर यांनी जी तक्रार केली त्या तक्रारीत ते जे पत्र आहे पोलिसांना दिलेलं त्यात असंख्य मराठीच्या चुका आहेत आणि शु-, शुद्ध भाषेचा जे टेंबा मिरवतात त्या टेंबा मिरवणाऱ्यांना एक प्रकारे आरसा दाखवलेला आहे. निश्चितच निखिल वागळे यांच्यावर भाजपकडून आकसबुद्धीने ही तक्रार दाखल झालेली आहे असं प्रत्यक्षदर्शी तरी वाटतं. याच्यावर काय कारवाई होते हा एक औत्सुक्याचा विषय ठरणार आहे. आता यावर काही लोकांना असं वाटू शकतं की मागील दोन व्हिडिओमध्ये आम्ही निखिल वागळे सरांवरती टीका केली होती आणि आज हा अशा प्रकारचा व्हिडिओ, तर इथं आम्ही स्पष्ट करू इच्छितो की आंबेडकरी चळवळ आहे ती व्यक्तिद्वेष बाळगत नाही. आंबेडकरी चळवळ कोणत्याही व्यक्तीचा द्वेष करत नाही, ती विचारांची चळवळ आहे आणि तिचा बेसच मानवमुक्तीचा लढा आहे. जे चुकीचं आहे त्या अन्यायाच्या विरोधात उभं राहणं हा तिचा नैसर्गिक स्वभाव राहिला आहे आणि हा तिचा गुणधर्म आहे. आम्ही त्याला जात निखिल वागळे यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्यावर केलेली जी टीका होती मागच्या काही दिवसांमध्ये ती वैयक्तिक पातळीवरची होती आणि ती टीका, त्या प्रकारची टीका हा प्रकाश आंबेडकर यांच्यावर सुद्धा अन्यायच होता. त्यामुळे त्याला उत्तर देणं किंवा त्या गोष्टी स्पष्ट करणं, लोकांसमोर आणणं हे सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून, आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आम्ही आमची भूमिका म्हणून ते पार पाडलेलं आहे आणि आम्ही ते पार पाडत राहू. म्हणजे जिथं अन्याय दिसेल तिथे उभं राहणं हा आमचा स्वभाव गुणधर्म आहे, तो आम्ही पाळत राहू. उद्या निखिल वागळेंवरती पण अन्याय होत असेल तर त्यासाठी सुद्धा आंबेडकरी कार्यकर्ता हा उभा राहणारच आहे. कुठलाही असू दे, जगातला कुठलाही माणूस असू दे, त्याच्यासाठी आम्ही उभे राहत आलेलो आहोत. पुन्हा एकदा इथे ही गोष्ट क्लिअर करायला पाहिजे की वैयक्तिक पातळीवरती विनाकारण टीका जर झाली तर चुकीच्या गोष्टीवरती आम्ही बोलत राहणार आहोत. भाजपचं हे फॅसिस्ट सरकार घालवण्यासाठी आपण सर्वांनी समविचारी जे चळवळीतले कार्यकर्ते आहेत, सहकारी आहेत, त्या सर्वांनी कॉमन मिनिमम प्रोग्रामसाठी एकत्र आलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीतर्फे कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या अंतर्गत एक पत्र महाविकास आघाडीला देण्यात आलेलं आहे. ते पत्र जागल्या भारतवरती सुद्धा प्रकाशित झाले, आपण सर्वांनी बघा. तूर्तास या चर्चेमध्ये, या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांची रजा घेतो. आपण सर्वांनी या व्हिडिओला वेळ दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा, कमेंट करून कळवा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. एक पातळीवर विना पुरावा टीका झाली तर चुकीच्या गोष्टीवर आम्ही बोलत राहणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, हे तुम्हाला नव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. हा व्हिडिओला वेळ दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय हिंद, जय भारत.